पाठीचा कणा, मान, डोके एका सरळ रेषेत ठेवून बसा. हृदयावर हात ठेवा. हृदयावर हार्ट हृदयावर हात ठेवा. डोळे बंद करा. अंतर्मुख व्हा. आणि अंतर्मुख होत असताना जे वाक्य आपण आता बोलत आहोत, I take hundred percent responsibility for my feeling. मी माझ्या फिलिंगसाठी किंवा माझ्या जीवनात जे काही घडत आहे यासाठी मी हंड्रेड पर्सेंट रिस्पॉन्सिबिलिटी घेत आहे, जबाबदारी स्वीकारत आहे. कळालं? मी माझी हंड्रेड पर्सेंट जबाबदारी स्वीकारत आहे. हे जसं तुम्ही म्हणाल तसं तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडायला सुरुवात होईल. राईट? आता मी एक म्युझिक शेअर करतोय आणि हे फार महत्वाचं आहे. माझा आवाज आणि म्युझिक हे दोन्ही येते का? जर माझा आवाज कमी असेल, बरं ठीक आहे, काम
Parashakti Sundari.
माझा आवाज आणि हे म्युझिक हे दोन्ही श्रवण होणं गरजेचं आहे. माझा आवाज आणि हे म्युझिक. अंतर्मुख व्हा, डोळे बंद करा. अंतर्मुख व्हा, डोळे बंद करा. मी माझा व्हिडिओ ऑफ करतोय आणि माझ्याबरोबर हे मॅजिकल फ्रेजेस, सेंटेन्सेस म्हणा. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आपल्या आईचा चेहरा आठवा, आईचं स्मरण करा, आईचं स्मित हास्य आठवा, आईचे डोळे आठवा. त्या डोळ्यांमध्ये तुमच्या प्रती जे प्रेम, जो जिव्हाळा, एक आपुलकी, जे मातृत्व होतं ते आठवा. कदाचित आई आता थोडी वृद्ध झाली असेल, आईच्या चेहऱ्यावर थोड्या सुरकुत्या पडल्या असतील, परंतु ती आई आणि तो आईचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि अंतकरणातून आईला पुन्हा एकदा साद घाला.
I am sorry. आई, मला माफ कर. मी तुला जे दुखवलं, I hurt you, मी जे तुला दुखवलं त्यासाठी मला माफ कर. मी तुझ्याविषयी जो तर्क लावत होते, जज करत होते तुला, जजमेंट असतं प्रत्येकाचं, आईसाठी सुद्धा जजमेंट लावतात, तर त्यासाठी मला माफ कर. आणि मी तुला पुरेसा वेळ देऊ शकलो नाही त्यासाठी मला माफ कर. तू मात्र मला तुझ्या जीवनातील भरपूर वेळ दिला. अगदी जन्मण्यापूर्वी नऊ महिने नऊ दिवस इतका वेळ, आणि जन्मल्यानंतर सुद्धा प्रत्येक क्षणाला तू माझ्या सोबत होतीस, परंतु मी मात्र तेवढा वेळ देऊ शकलो नाही, म्हणून मला माफ कर. आई, मला क्षमा कर. मी तुला समजू शकलो नाही यासाठी मला क्षमा कर. आई, मी तुझा अनादर केला, कधी आदर केला नाही, त्यासाठी मला क्षमा कर. Please forgive me. मला क्षमा कर. आणि प्रेमासाठी सर्वात पात्र व्यक्ती या पृथ्वीवर माझ्यासाठी जर कोणी असेल तर ती तू होतीस, माझी आई होती. परंतु मी तुझ्यावर प्रेम केलं नाही, त्यासाठी मला क्षमा कर. Please forgive me. आणि आई, खरोखर मी तुझा खूप आभारी आहे. तू माझ्यासाठी अनकंडिशनल निस्वार्थी भावनेने जेवढी सेवा केली, ज्या वेळेस माझा माझ्या स्वतःवर विश्वास नव्हता त्यावेळेस सुद्धा तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस, यासाठी मी तुझा अत्यंत आभारी आहे. माझ्या जीवनात माझ्यासाठी जेवढं पण तू योगदान दिलेलं आहेस, आणि आता मला त्या सगळ्या स्मृती जागृत होत आहेत. प्रत्येक क्षणाला जो मदतीचा हात मला सावरण्यासाठी पुढे केला त्यासाठी मी तुझा अंतकरणापासून खूप खूप आभारी आहे. Thank you आणि खरोखर हे दिवस आठवा, ज्यावेळेस तुम्ही आईशिवाय एक क्षण सुद्धा राहू शकत नव्हतात. आणि सर्वात विश्वासू, ज्याच्यावर तुम्हाला सर्वात जास्त ट्रस्ट, विश्वास असेल असा व्यक्ती घरात जर कोणी असेल, तुमच्या सभोवताली, तुमच्या विश्वात, बालपणात तुमचं जे विश्व होतं त्या विश्वात सर्वात विश्वासू, ज्याच्यावर तुम्ही हंड्रेड पर्सेंट ट्रस्ट, विश्वास करू शकत होतात असा व्यक्ती म्हणजे आई. आणि त्या आईचं पुन्हा एकदा स्मरण. आई, मी तुला यापूर्वी कधीही म्हणालो नव्हतो, परंतु आज आत्ता मला तुला म्हणावंसं वाटतंय, I love you. आई, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू नेहमी माझ्या पाठीशी, माझ्या डोक्यावर तुझा हात होता, माझ्या पाठीशी तू उभी होती. जर चार भावंड असतील ना, तर त्या ते चारही तिच्यासाठी समान आहेत. कदाचित तीन फार बुद्धिमान आहेत, तिघांचं सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, पण तो जो लहान आहे किंवा जो शेवटचा आहे किंवा त्यातील कुणीही ज्याचं व्यवस्थित सेटलमेंट नाही झाले, त्याच्यावर सुद्धा ती तेवढंच प्रेम करते आणि तिच्या अंतकरणात सुद्धा त्याच्या प्रती तेवढीच म्हणजे दयाळूपणा किंवा तिचं मातृत्व त्याच्यासाठी सुद्धा तेवढंच असतं. म्हणून आई कुठेही जात नाही, आई नेहमी आपल्या बरोबरच असते, तिच्या प्रेमाच्या रूपात, आठवणींच्या रूपात, आठवणींच्या जगात ती नेहमी आपल्या बरोबर आहे. आणि तिच्यासाठी पुन्हा एकदा प्रार्थना करायची, I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. कारण आज कदाचित तुम्ही सुद्धा आई असाल आणि आई असताना ते सगळं रिअलाइज होत असेल ते आपल्या आईने आपल्यासाठी केलं होतं. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू रिलीज करा. आता आपल्या वडिलांचं स्मरण करा, वडिलांचा चेहरा आठवा, वडिलांचे डोळे आठवा. त्या डोळ्यांमध्ये तुमच्या प्रती असलेला एक अभिमान, स्वाभिमान, तुमच्या प्रती असलेला विश्वास आणि काही अपेक्षा सुद्धा असतील तुमच्याकडून. वडिलांच्या डोळ्यात त्या अपेक्षा पहा, एक्सपेक्टेशन पहा. माझ्या मुलाने माझ्याही पेक्षा सर्वोत्तम व्हावं, जे मला मिळालं नाही ते माझ्या मुलांना मिळावं म्हणून धडपडणारा तो व्यक्ती आठवा.
रक्ताचं पाणी करणारा, ज्याला म्हणतात ना घाम, रक्ताचं पाणी करणारा तो व्यक्ती आठवा, त्याचे डोळे आठवा, त्याचा चेहरा आठवा, त्याचं स्मित हास्य आठवा. आणि कदाचित आज तो सुद्धा वृद्ध झाला असेल. कधी काळी तो सुद्धा तुमच्यासाठी जर पहिला नायक मुला मुलींसाठी कोणी असेल तर ते म्हणजे वडील. कारण ते सशक्त, एकदम स्ट्रॉंग, असं वाटायचं की हे किती बलवान आहेत. आज तेच व्यक्ती आठवा, कदाचित ते थकलेत आज, परंतु आज ही संधी आहे, ऑपॉर्च्युनिटी आहे, त्यांच्याप्रती तुमचं ग्रॅटिट्यूड, आभार प्रकट करा. I am sorry बाबा, मला माफ करा, मी तुम्हाला दुखवलं, कितीतरी वेळा दुखवलं, मी तुमची तुलना केली, तुम्ही असमर्थ आहात कदाचित असं पण बोललो असेल किंवा बोलली असेल, यासाठी मला माफ करा. आणि तुम्ही खरोखर या संसार सागरासाठी, या संसार रूपी वृक्षासाठी खूप वेळ दिलात, दिवस रात्र झटलात, कष्ट केलेत, काबाड कष्ट केलेत, कारण ह्या सगळ्या पिल्लांना त्यांचं घरटं मिळावं म्हणून, त्यांच्या जीवनात ते सेटल व्हावे, सुरक्षित व्हावेत म्हणून सगळ्या झळा तुम्ही स्वतः सहन केल्या. आज वडील झाल्यानंतर ना हे लक्षात येतं, हे रिअलाइज होतं की मुलांची फी भरताना किती त्रेधा तेरपीट होते, मुलीची कॉलेजची फी भरताना किती अडचणींना सामोरं जावं लागतं. सगळ्या गोष्टी आज पालक झाल्यावर रिअलायझेशन होते, आज समजतंय. परंतु त्यावेळेस तुम्ही चारी भावंडांचं अगदी व्यवस्थित केलं, जेवढी मुलं होती त्या सगळ्यांसाठी. प्लीज फॉरगिव्ह मी, मला क्षमा करा, कारण मी तुम्हाला समजू शकलो नाही, तुमचा अनादर केला, काही गोष्टी तुम्ही पूर्ण करू शकला नाहीत म्हणून कदाचित मी सुद्धा तुमचा अनादर केला. आणि तुम्ही सर्वस्व अर्पण करून, त्याग करून सुद्धा तुमच्यावर प्रेम नाही केलं. प्रेमासाठी तुम्ही खरोखर पात्र होतात, नाही केलं प्रेम. जसा वयात आलो, मोठा झालो, बाकी जबाबदाऱ्या आल्या आणि या सगळ्या गोष्टी मागे पडल्या. पण आज वडील झाल्यानंतर किंवा फक्त स्मरण जरी केलं की तुम्ही काय काय केले, तरी सुद्धा अंतकरणात ते भाव जागृत होत आहेत. खरोखर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. Thank you पप्पा.
बाबा, जे पण तुम्ही वडिलांना बोलतायत आज खरोखर आत्ता म्हणा त्यांना thank you. अंतकरणातून म्हणा thank you Baba, thank you Bapu, thank you Aba, thank you Tatya, जे पण काही बोलत असाल. आणि थोड्या क्षणासाठी का असेना फक्त ते रिअलाइज करा की त्यांनी किती कष्ट केलेले आहेत. कितीही पळालात ना या जगात, पण ह्या दोन व्यक्ती कायम तुमच्या हृदयात राहणार आहेत, एक आई आणि एक वडील. काही गोष्टी तुम्हाला कदाचित त्यांच्या आवडत नसतील, परंतु आज सुद्धा ते क्षण तुमच्या हृदयात कोरलेले आहेत. वडील काही गोष्टी सांगत असतील त्यावेळेस समजत नसतील, कदाचित त्यांच्याबरोबर त्यावेळेस वाद केला असेल. आज असतील तर त्यांना जाऊन म्हणा thank you, I am sorry, please forgive me. खरोखर अंतकरणापासून हे भाव प्रकट करा आणि त्यांना उद्देशून म्हणा, आजपर्यंत मी तुम्हाला नाही बोललो, परंतु आज पहिल्यांदा मी पुन्हा एकदा तुमच्याशी बोलतोय, मला बोलायचंय, I love you. माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. फक्त बोलता नाही आलं कधी, परंतु आज मला ते रिअलाइज होतंय, आज मला ते समजतंय. खूप खूप धन्यवाद पप्पा. आणि वडिलांचं थोडस जीवनपट आठवलं ना तर तुमच्या लक्षात येईल, तुमच्या भल्यासाठी, सुखासाठी त्यांनी यथासंभव सर्व प्रयास केलेला आहे, सगळं काही केलेलं आहे त्यांनी. अंतकरणापासून त्यांना धन्यवाद द्या, त्यांचे आभार प्रकट करा. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू रिलीज करा. जर तुमचा विवाह झाला असेल तर त्या घरातील पत्नीचं स्मरण करा, कारण खरोखर ती एक अन्नपूर्णा आहे. कदाचित ती कमवत नाही, जिला आपण फक्त गृहिणी म्हणतो, कारण पूर्ण घर तिचं ऋणी आहे, म्हणून कदाचित हा शब्द तिला अगदी सुटेबल, गृहिणी. तिचं स्मरण करा. आणि ती पण सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिच्या कार्यात व्यस्त आहे. पण थोडस मागे जाऊन पहा, अठरा वीस वर्षाची होईपर्यंत ती सुद्धा कुणाच्या तरी घरात सुरक्षित होते. आई वडिलांकडे हट्ट, लाड सगळं काही तिचं पूर्ण होत होतं आणि तिथं सुद्धा ती हक्काने काही गोष्टी मागू शकत होती. लहानाची मोठी झाली, आई वडिलांसाठी वडिलांची लाडकी परी होती, आईची जीवाभावाची मैत्रीण होती, परंतु वयात आल्यानंतर तिला ते घर सोडावं लागलं.
परिचितांमधून अपरिचितांमध्ये तिला जावं लागलं आणि तिने ते स्वीकार केलं. तो सुद्धा त्याग करायला ती तयार झाली. त्या व्यक्तीचं स्मरण करा जी तुम्हाला लग्नात, विवाहात कन्यादान म्हणून कुणीतरी सुपूर्त केले. एवढा विश्वास ठेवून तुमच्याकडे जर ती व्यक्ती राहायला आली असेल तर तिच्यावर किती प्रेम करायला पाहिजे, तिच्यासाठी किती आभारी राहायला पाहिजे. आणि कधी छोट्या मोठ्या गोष्टी झाल्यानंतर व्यक्ती अगदी टोकाची भूमिका घेतात, जे खरोखर चुकीचं आहे. पण तिथे सुद्धा थोड्या वेळासाठी अंतकरणात जर हे भाव प्रगट होत असतील तर तिला उद्देशून म्हणा, I am sorry, माफ कर, प्लीज फॉरगिव्ह मी, मला क्षमा कर, thank you, मी तुझा खूप आभारी आहे आणि I love you, खरोखर माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे भाव जागृत करणं फार गरजेचं आहे. जीवनात काही प्रसंग, काही गोष्टी अशा घडतात ज्या वेळेस ती तुमच्याबरोबर उभी असते. अंतकरणातून पुन्हा तिच्यासाठी आभार प्रकट करा. असंच त्या घरातील जो कर्ता पुरुष आहे त्याच्यासाठी सुद्धा, जो जबाबदारी स्वीकार करून ह्या कुटुंबाच्या उदरभरण पोषणाची जबाबदारी ज्याने स्वीकार केलेली आहे त्या कर्त्या पुरुषासाठी सुद्धा अंतकरणातून म्हणा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. त्याने सुद्धा खूप योगदान केलेलं आहे. कितीही बाहेर कष्ट करत असेल, वाल्या कोळी बनला असेल या जगाला सामोरं घेत जात असताना किती अडचणीतून तो गेलेला आहे कदाचित तुम्हाला नाही माहिती, परंतु त्यासाठी सुद्धा अंतकरणातून म्हणा. त्याची पावलं घराकडे वळतात ते फक्त त्या लहान चिमुरड्या मुलांना पुन्हा एकदा, किंवा ती जर लहान मुलगी असेल तर तिला हृदयाशी धरण्यासाठी. आणि त्यांना सुद्धा माहिती की ही कायम माझ्याजवळ नाही राहणार, परंतु आज ते घरातील वातावरण पुन्हा निर्मित करणं गरजेचं आहे. एक दीर्घ श्वास घ्या, हळूहळू हळू रिलीज करा. आता अशा व्यक्तीचं स्मरण करा ज्याने कदाचित तुम्हाला दुखवलंय, त्याच्याविषयी अंतकरणात द्वेष आणि तिरस्कार निर्माण झाला असेल, कदाचित अपमानित केलंय, परंतु त्या व्यक्तीचं सुद्धा स्मरण करा, कारण त्याच्या परिस्थिती अनुसार आज त्याने हे पाऊल उचललंय. त्याला सुद्धा म्हणा, I am sorry, मला माफ कर, झालेल्या प्रसंगासाठी कदाचित मी तुला एकट्याला दोषी धरलं, मला क्षमा कर, कारण मला सुद्धा आज रिअलाइज होतंय की मी सुद्धा तेवढाच कारणीभूत होतो. प्लीज फॉरगिव्ह मी, आणि मी तुला माझ्या हृदयातून मुक्त करत आहे.
आणि परमेश्वराचे खूप खूप धन्यवाद, माझ्या जीवनात जे काही प्रसंग निर्माण झालेले आहेत, इन्सिडेंट आलेले आहेत, या घटनेतून माझ्या जीवनाला पुन्हा एक गती किंवा टर्निंग पॉइंट, एक दिशा मिळालेली आहे. त्यासाठी मी तुझा अंतकरणापासून खूप आभारी आहे. आणि त्या व्यक्तीला पण म्हणा, तू फक्त निमित्त होतास, तू कारण नाहीस. तू निमित्त होतास, निमित्त आहेस. माझे कर्म याच्यासाठी कारणीभूत आहेत. तू नसता तर दुसरं कोणीतरी आलं असतं मला जाग करण्यासाठी. कारण संकट आणि दुःख जीवनात त्याच वेळेस येतात ज्यावेळेस व्यक्तीच्या जीवनात बदल घडवायचे असतात. ही ब्रह्मांडाची योजना आहे. मी तुला क्षमा करतो आणि मी तुझा क्षमा प्रार्थी आहे. शक्य झालं तर मला सुद्धा क्षमा कर. I am sorry, please forgive me, thank you, I love you. माझं तुझ्यावरही प्रेम आहे, जसं भावाचं एका भावावर, भावाचं बहिणीवर, वडिलांचं मुलीवर, त्याच पद्धतीने माझं सुद्धा तुझ्यावर प्रेम आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आता एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू हळू रिलीज करा. आता अशा व्यक्तीचं स्मरण करा जे तुम्ही स्वतः आहात. स्वतः तुम्ही स्वतःचा चेहरा आठवा आणि स्वतः स्वतःला उद्देशून बोला. या जगामध्ये सर्वात जास्त जर कोणी दुखवलं असेल ना तुम्हाला, तर ते तुम्ही स्वतः आहात. तुमच्या इतकं स्वतःला आहत करणारा दुसरा कोणी नाही. म्हणून स्वतः स्वतःला सांगा, I am sorry, मी तुला निग्लेक्ट केलं, मी तुझ्याकडे दुर्लक्ष केलं, प्लीज फॉरगिव्ह मी, मला क्षमा कर, मी तुझ्यापासून डिस्कनेक्ट झालो, तुझ्यापासून दूर गेलो. खरं तर ऊर्जा शक्ती तुझ्यातच होती, तू मला नेहमी साथ दिलीस, प्लीज फॉरगिव्ह मी. आणि मी तुझा खूप आभारी आहे, कारण वेळोवेळी तू मला सावरलंस. या ब्रह्मांड आणि युनिव्हर्समध्ये या ब्रह्मांड आणि युनिव्हर्समध्ये तू माझं जे स्थान निर्माण केलं त्यासाठी मी तुझा अंतकरणापासून खूप आभारी आहे. या युनिव्हर्समध्ये ह्या शरीररूपी माध्यमातून मला माझ्या कुटुंबासोबत कनेक्ट केलंस, माझ्या मित्रमंडळी, या संपूर्ण सुंदर सृष्टीचा जो मी आनंद घेत आहे, जगाचा आनंद घेत आहे, हे फक्त तुझ्यामुळे. तुझ्यासाठी मी अंतकरणापासून खूप खूप आभारी आहे.
आणि आता काही फरक पडत नाही कोणी तुझ्यावर प्रेम करो किंवा न करो, मी मात्र तुझ्यावर सतत प्रेम करत राहीन. It will not make any difference even though nobody loves you, but I will love you forever. मी मात्र तुझ्यावर प्रेम करत राहीन. आता तुम्हाला स्वतःवर प्रेम करायचंय. आरशासमोर जाल ना, त्या व्यक्तीच्या डोळ्यातल्या पुन्हा अपेक्षा पहा आणि तो खरोखर तुमच्याकडे मोठ्या आशेने पाहत आहे. त्याला पुन्हा सांगा की मी तुझ्या बरोबर आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, परिस्थिती काहीही असो, but I love and accept you as it is, the way you are. तू जसा आहेस तसा मी तुझा स्वीकार करतो आणि तुझ्यासाठी मी नक्की वेळ देणार. मी तुझ्या बरोबर आहे, मी तुझ्यापासून कधीही दूर जाणार नाही. स्वतः स्वतःला ते आश्वासन द्या, वेळ द्या, वचन द्या आणि स्वतःच्या संगतीचा आनंद घ्या. दुसऱ्यावर अवलंबून, दुसरा व्यक्ती, दुसरी वस्तू आणि परिस्थिती याच्यावर अवलंबून जर तुमचा आनंद असेल तर आनंदी नाही होऊ शकत. परंतु स्वतः स्वतःच्या संगतीत, स्वतःच्या उपस्थितीचा आनंद घ्या. एक दीर्घ श्वास घ्या. थोड्या वेळासाठी रिलॅक्स व्हा. दोन्ही हात रब करा, चेहऱ्याला मसाज करा, डोळ्यांवर ठेवा आणि हळूहळू हळू डोळे उघडा.